आय ए एस अधिकारी पूजा खेडकर हिच्या कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईने पोलिसांना माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झाला आहे पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते पोलिसांनी बेल दाबल्यानंतर आय ए एस पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यावर धावून आल्या मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्यावर कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला यावेळी मी सगळ्यांना आत टाकेल अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली आहे आय एस अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड केला होता याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेले आहेत कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे याबाबत महत्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडेकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडले नाही गेटच्या आत मधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या त्यानंतर पोलिस या ठिकाणावरून निघून गेले आहेत दुसऱ्याच्या घराचा तुझ्या घरामध्ये आला विदाउट तुम्ही पर संपर्क के के केला का उत्तर केला होता का त्यांच्या घरातला नाही संपर्क नाही आला तुमचं रीत सर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई हो आता घरामध्ये कोणीच नाहीये का कोण आहे तुम्ही काय बघितलं आहे नाही घरामध्ये मला वाटतं कोणी नाहीये आणि पुन्हा गरवला आवलेलं नाही त्याच्यामुळं संपर्क हां मला भेटेल तेव्हा आपण आज जाऊ गाडी पाहू नाही येऊ करू കൂടേ കൂടാത്ത ബംഗാർ